रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त Satara news वर.
फलटण नगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ऐनवेळी रामराजेंचे सुपुत्र अनिकेत राजे निंबाळकर यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने महायुतीतील घटक पक्षातील भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट व काँग्रेस यांच्या युतीत बहुतेक ठिकाणी सरळ दुरंगी सामना रंगणार असून काही ठिकाणी तिरंगी लढती निश्चित होतील. नगराध्यक्ष पदासाठी नगरसेवकांच्या 27 जागांवरती संघर्षपूर्ण लढतीचे चित्र उभे राहिलेले आहे. बहुतेक प्रभागांमध्ये दुरंगी सामना पाहावयास मिळणार असून काही प्रभागात तिरंगी तर काही चौरंगी सामना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीपर्यंत घडणाऱ्या राजकीय घडामोडीनंतर लढतीचे चित्र स्पष्ट होईल. फलटण नगरपालिकेची निवडणूक कागदोपत्री महायुतीतील घटक पक्षांमध्येच रंगणार असल्याचे स्पष्ट झाले असले तरी ही निवडणूक विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विरुद्ध माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच होणार आहे. हे दोघेही राजकीय अस्तित्वाची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहत आहेत. ही निवडणूक तालुक्यावर कोणाची कमान कायम राहणार ही ठरवणारी आहे. थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी आमदार रामराजे नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर, शिवरूपराजे खर्डेकर, खासदार भाजपकडून माजी रणजितसिंह यांचे बंधू व नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते समशेर सिंह, तर शिवसेना शिंदे गटाकडून आमदार रामराजे यांचे पुत्र अनिकेत राजे राजकीय रणांगणात उतरलेले असून या दोघांमध्ये कडवी लढत होणार हे निश्चित आहे. मागील महिन्यात फलटण तालुक्यात घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आले होते. अगदी रामराजेने देखील याच प्रकरणावरून रणजित निंबाळकरांवर आगपाखड केली होती. या प्रकरणात रणजित निंबाळकरांचाच हात असल्याचा आरोप विरोधकांनी केल्यानंतर रणजित निंबाळकरांनी खुली पत्रकार परिषद घेत रामराजेंचा भांडाफोड केला होता. माझ्यावर आरोप करण्यासाठी रामराजेंनी फलटणमधून रसद पुरवली असल्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी म्हटले होते. त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्ताने रामराजेंच्या कटकारस्थानाचे उट्टे काढण्याची संधी आता रणजित निंबाळकरांना मिळालेली असून ते रामराजेंना चितपट करणार का हे आता पाहावे लागणार आहे. खरं तर ही निवडणूक रामराजेंसाठी अस्तित्वाची असली तरी संघर्षाची देखील ठरणार आहे. रामराजे गटाकडे सध्या कार्यकर्त्यांच्या आहोटीचा काळ असून उलट रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडे कार्यकर्त्यांची जोरदार इनकमिंग सुरू आहे. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सचिन पाटील यांची साथ रणजितसिंह नाईक निंबाळकरांना असल्याने महायुतीचे पारडे जड झालेले आहे. तर दुसरीकडे एकट्या पडलेल्या रामराजेंना ऐनवेळी चिरंजीवाचा शिवसेना प्रवेश कितपत फायदेशीर ठरणार हे येत्या नगरपालिकेच्या निकालावरून स्पष्ट होईलच. फलटणची ही निवडणूक महायुतीतील घटक पक्षांतर्गत दिसत असली तरी खऱ्या अर्थाने आमदार रामराजे नाईक निंबाळकर व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राजकीय भवितव्य ठरवणारी ही निवडणूक ठरणार आहे. त्यामुळे जो जीता वही सिकंदर अशी परिस्थिती या निवडणुकीनंतर होणार आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.